सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने दिवंगत कार्यसम्राट आमदार विनायकजी निम्हण यांच्या 61व्या जयंतीनिमित्त कार्यसम्राट मोफत महा आरोग्य शिबिराचं आयोजन 4 तारखेला 4 ऑगस्ट 2024 रोजी रविवारी ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंड येथे करण्यात आलेले आहे. ह्या आरोग्य शिबिराचं 4 टप्प्यांमध्ये आरोग्य शिबिर हे असणार आहे. प्रथम टप्पा जो आहे हा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 22 जुलैपासून हा उपक्रम सुरू होणार आहे. ह्यामध्ये आपण घराघरात जाऊन जे आपले रुग्ण आहेत ह्या रुग्णांचं हाईट, वेट आणि BP हे चेक करणार आहोत. द्वितीय स्तरामध्ये शिवाजीनगर मतदारसंघामध्ये 36 ठिकाणी आपण प्राथमिक आरोग्य केंद्र उभारणी केलेली आहे. त्यामध्ये रक्त तपासणी असेल, लघु तपासणी असेल किंवा MRI, CT scan, 2D एकोपर्यंत ह्या सर्व टेस्ट तिथे, पॅथॉलॉजिकल सर्व टेस्ट तिथे केल्या जातील. आणि 4 तारखेला मुख्य शिबिराचं आयोजन आपण शेतकी महाविद्यालय ग्राउंडवरती सकाळी 9 ते सायंकाळी 4 ह्या दरम्यान केलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन माननीय नामदार देवेंद्रजी साहेब फडणवीस यांच्या हस्ते व अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली मुरलीधरजी मोहोळ केंद्रीय मिनिस्टर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये चंद्रकांतदादा पाटील असतील, गिरीशदादा महाजन साहेब, सर्व पक्ष म्हणजे सुप्रियाताई सुळे असतील, उदय सामंतजी, तानाजी सावंत साहेब ह्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ह्या शिबिराचं उद्घाटन सकाळी 9 वाजता रविवार दिनांक 4 रोजी होणार आहे. गेल्या वर्षी आपण कार्यसम्राट मोफत महाआरोग्य शिबिराचं जे आयोजन केलं होतं त्यामध्ये 59,600 नागरिकांनी त्याचा लाभ घेतला होता. तर आपल्या माध्यमातून मी सर्व पुणेकरांना विनंती करतो की जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या कार्यसम्राट मोफत महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.